तर बघा, व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगते की आमच्या दोघांमध्ये मैत्री कशी काय झाली, त्या मैत्रीतून आमचं प्रेम कसं झालं आणि त्या प्रेमामधून आमचं लग्न कसं काय झालं. तर लग्नापर्यंतचा प्रवास आमच्यासाठी काही सोपा नव्हता. त्यासाठी आम्हाला लई प्रॉब्लेमला तोंड द्यायला लागलं होतं. हे सगळं काय व्हिडिओद्वारे मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. पण त्याच्या पहिलं मी तुम्हाला एक विनंती करते, ती म्हणजे अशी, जर तुम्ही आपलं पाठीमागचं व्हिडिओ नसतील ना बघितलं तर नक्की बघा. आता का तुमच्या लक्षामध्ये इथून पुढे व्हिडिओमध्ये मला काय सांगायचं या, बाकी काही नाही. चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, आमच्या दोघांची मैत्री झाली होती. मैत्री झाली, पण दुसऱ्या एका पुरीची पण आमच्या दोघांमध्ये एंट्री झाली. बरं, एंट्री अशी झाली तर ती पोरगी डायरेक्ट ह्यांच्या प्रेमातच पडली. पण काही कारणामुळं ती पोरगी निघून गेली आणि परत आमच्या दोघांची मैत्री पहिली होती तशी अजिबात नाही झाली. कारण की का नाही झाली, तर मला पण कळून चुकलं होतं की बाबा हे जी पोरगा आहे ना, हे कुठल्या चांगल्या पुरी दिसल्या की त्यांनाच फितारतं या, कुठं याच्या नादाला लागत बसावं. म्हणून मी काय ह्यांच्याबरोबर जास्त जशी की पहिली क्लोज फ्रेंड झालेले तशी नव्हती अजिबात झाली. आपलं हाय बाय पुरतीच मैत्री राहिली होती आमच्यामध्ये. बरं, हे झाला एक मैत्रीचा किस्सा. मग 2-3 दिवस गेलं, म्हणजे ज्या पण वेळेस ती पोरगी निघून गेली ना, त्यानंतर 2-3 दिवस तर सहसा आम्ही एवढं बोललो नव्हतो एकामेकी संग. मग नंतरनी 2-3 दिवसांनी सरांनी परत आमचं म्हणजे बोलणं करून दिलं आणि आम्ही नव्हतो बोलत तर त्यातमध्ये सरांचं नुकसान होत होतं. कारण की आम्ही दोघं जण असलो की सेल व्हायचा आणि आम्ही जर वेगळी वेगळी का गेलो की सेलच होत नव्हता जास्त. मग ते सरांना लॉस होत होता ना सरांचा, म्हणून सरांनी परत आमचं बोलणं करून दिलं. मग परत आम्ही सेल करायला जायला लागलो. बरं, आम्ही दोघंच जात नव्हतो, तर दुसरी 2-4 पोरं आमच्याबरोबर असायची. म्हणजे सगळे ग्रुपने मिळून गेलो की बराचसा सेल व्हायचा. मग त्याच्यामध्ये सरांचा पण फायदा व्हायचा ना, म्हणून सरांनी परत आमची दोघांची गुढी करून दिली. पण झाला असं, एक 10-12 दिवस गेल्यावरती, ज्या पण वेळेस ती पोरगी गेली, नंतर 10-12 दिवस गेलं, नंतर एक सरांनी एक सगळ्यांना बोलवून एक गोष्ट सांगितली. आता एक गोष्ट अशी सांगितली की अलिबागला नवीन एक ऑफिस झालं या, आणि तिथं पण जिथं जसं की इथं इंटरव्ह्यू होत्यात मुला मुलींच्या, तसं अलिबागला सुद्धा आता इंटरव्ह्यू होणार आहेत. आता मी काय एवढं मन लावून ते ऐकत नव्हते, कारण मला माहित होतं सर काय मला तिकडं पाठवणार नाहीत. पण झाला असं, सरांनी डायरेक्ट पहिलं तर माझंच नाव घेतलं की रुपालीला तिकडं पाठवायची म्हणून. आता बरं मी एकटीच नाही, माझ्याबरोबर 7-8 पोरं पण. आणि कुठंतरी मला पण वाईट वाटलं. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटलं की बाबा मी इथं पुण्यामध्ये एवढं कस्टमर जमा केलेलं आहे, परत मी अलिबागला जाऊन परत म्हणजे मला शून्यातनी परत अस्तित्व निर्माण करायला लागेल, माझ्या डोक्यात हेच. पण सर मला म्हणलं, मी सरांना म्हणलं मी काही जाणार नाही, पण सर मला म्हणलं की रुपाली तुला तिथं जाऊन सेल नाही करायचा, तर जे बी कोणी इंटरव्ह्यूला येईल ना, त्यांचे इंटरव्ह्यू झालं ना की तुला फक्त त्यांना ट्रेनिंग द्यायची आहे. तेव्हा कुठंतरी मला थोडासा आधार वाटला. मग आधार वाटल्यावरती मग मी पण जोमानीच निघाले अलिबागला. आता निघाल्यावरती त्या 8 जणांमध्ये हे पण होतं. आता हे होतं तर मला तर काय एवढं हे येऊ ना येऊ, मला काय एवढं ह्यांच्यामध्ये म्हणजे एवढं एवढं काय नव्हतं की हे आलंच पाहिजे म्हणून, असं काय नव्हतं. पण हे पण होतं त्याच्यामध्ये ह्यांचं पण नाव सरांनी घेतलं होतं. मग आम्ही निघालो अलिबागला, 8-9 जण निघालो. आता माझ्यापेक्षा एक सिनियर पण पोरगं होतं, तर ते सिनियर कशामुळं, तर ते माझ्या अगोदर पण जॉईन झालं होतं आणि ते शिकलेलं पण होतं, त्याला बरंच नॉलेज होतं. ह्या सगळं जी औषधं होती ना ह्याचं लय नॉलेज होतं त्याला, म्हणून ते माझ्यापेक्षा सिनियर होतं. आता मी काय शिकलेले नाही काय नाही एवढी, पण मी सेल करायची म्हणून मी एक तिथं फेमस झाले होते चांगली. नाही तर माझ्यामध्ये कायचं टॅलेंट आहे तेव्हा, फक्त मी सेल करायचे म्हणून ती सगळेजण Rupali madam Rupali madam Rupali madam, त्यांनी डायरेक्ट मला मॅडम केलेली, बाकी काय नव्हतं. आता झालं असं की पोचलो आम्ही अलिबागमध्ये. आता अलिबागमध्ये जसं पोचलो तर तो एरिया बघून आम्ही सगळीच हँग झालो. आता हँग ह्याच्यासाठी झालो, एकदम स्टँडर्ड एरिया. आणि आम्हाला प्रश्न हा पण पडला होता, हिथं ही औषधं कशी काय खपवायची आपण, कारण ही स्टँडर्ड लोक ही काही बाटल्या घेणार आहेत तेव्हा. जसं आम्ही त्या फ्लॅट, एकच मॅडम होती तिथं, जसं आम्ही त्या फ्लॅटमध्ये गेलो, त्या मॅडमने जसा दरवाजा लावला तसं आमचा श्वास, जसं काय आम्हाला वाटलं आम्ही गुदमारलोच तिथं, श्वासच आम्हाला बाहेर गेला वारं नाही अजिबात. असं त्या मॅडमनी रात्र कशी तरी आम्ही कटली. बरं रात्र अशी कटली ना तर तिथं कुणीच कुणासंग बोलायचं नाही, शांत चुप, जसं काय आम्हाला किडनॅपच करून तिथं नेलं होतं, अशी आमची तरा झाली. बरं ती रात्र आम्ही आराम केला. दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो की दुसऱ्या दिवशी मी फ्रेश वगैरे झालो, आंघोळ्या हे करून नाश्ता बिष्टा करून फ्रेश झालो की मॅडमने आम्हाला सांगितलं की आता आपल्याला सेल करायला जायचं या, तर सेल करायला तुम्हाला फक्त मी एरिया दाखवल आणि तुम्ही तुमचं जायचं. गाडी आली तर तुम्ही तुमचं जायचं. तर सगळी पोरं म्हणली ठीक आहे. आणि ज्या पण वेळेस आम्ही तिथं गेलो होतो ना त्यावेळेस आहे ना तिथं एकच फ्लॅट होता, तर पोरं झोपलेली हॉलमध्ये आणि मॅडम आणि मी बेडरूममध्ये झोपले होते. कारण तिथं अजून इंटरव्ह्यू कुणाच्या झाल्या नव्हत्या आणि इंटरव्ह्यू चालू होणार होत्या, एक 5-6 दिवसांनी इंटरव्ह्यू चालू होणार होत्या. आणि इंटरव्ह्यू झाल्यावरती मग ती लोक दुसरा फ्लॅट घेणार होती, म्हणजे मुलींसाठी वेगळा आणि मुलांसाठी वेगळा. तोवर काय त्यांनी फ्लॅट घेतला नव्हता. तोवर पोरं ही हॉलमध्ये आणि आम्ही दोघीच लेडीज असल्यामुळं त्यांनी फ्लॅट घेतला नव्हता. बरं, गेलो आम्ही, मॅडम आम्ही सगळेजण गेलो सेल करायला. पण त्या मॅडमने आम्हाला त्या दिवशी सकाळचं असं सांगितलं होतं, ज्या पण वेळेस आम्ही जाणार होतो, की मुलं मुली मला बोललेलं आवडत नाही. मॅडम लय स्ट्रिक्ट, मुलं मुली मला सहसा कामांतीच बोलायचं, असं ओर बोलायचं नाही मुलं मुलींनी, आणि जास्त चेष्टा मस्करी मुलं मुलींनी करायचं नाही. त्या मॅडमनी म्हणजे इतकं जे आम्हाला सांगितलं ना ते आमच्या डोक्याबाहेरचंच होतं की बाबा असं आपण कसं राहू शकणार इथं, की मॅडमच्याच म्हणण्यानुसार कसं राहू शकणार. सगळ्यांच्या मनामध्ये तोच एक प्रश्न उभा राहिला होता. कारण कसं पुण्यामध्ये आम्हाला हसून खेळून चेष्टा मस्करी करून राहण्याची सवय लागलेली आणि इथं जसं काही धरून बांधून आणल्यासारखं आम्ही एकदम एका रात्रीतच आम्ही वैतागलेलो. पण आता इलाज नाही. मग गेलो आम्ही, गेलो तरी ती मॅडमने त्या मुलांना वेगळीकडे लावलं आणि मला मॅडमच्या पाठीमागच मी, जसं काय मी मॅडमचा PO असल्यासारखं, मॅडम जिकडं जाईल तिकडंच, मॅडम मला क्षणभर सुद्धा सोडत नव्हती. बरं, फोन जरी या पोरांचा आला तरी पोरं फोनवरती मला इतकी हसायची. तर एका दिवसातच आम्ही दुपारपर्यंत व्हायचो. पोरं म्हणायचे, अहो मॅडमपासून जरा लांब. अहो येणार कसं काय लांब ते मॅडम, फोन जरी आला तरी मॅडम माझ्याकडे टक लावून बघायची, कुणाचा फोन आहे नक्की. म्हणजे मॅडमच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी, वेगळ्याच्या शक्यची पाल चुकचुक करायची. मग आता कसं काय करायचं? मी म्हणायचे हा ती पोरं चेष्टा मस्करी करायला लागली तर मी त्यांना काही पण हा हा ठीक आहे सर, ठीक आहे सर, नाही अजून आमचा पण नाही सेल झाला, म्हणजे काही ठोकायची मी, खोटं खोटं ठोकायचे काही पण. ती पोरांना मस्करी करायची लागलेली सोय. आता झालं असं की आम्ही वैतागलेलो. तो दिवस गेला कसा तरी. त्या पोरांनी पण सेल केला, आम्ही पण. ह्या मॅडमचं तर पहिलेच कस्टमर होते, म्हणजे पहिलं मी जसं पुण्यात करायचे ना सेल, म्हणजे पहिलं पुण्यात कसं मी सांगितले तुम्हाला व्हिडिओद्वारे की मी लय सेल करायची आणि असं कस्टमर जमा केले, तसंच ते मॅडमने पण तिथं कस्टमर जमा केलेलं. मग आम्ही त्यांच्या तिथं गेलो, म्हणजे कस्टमरच्या तिथं. मग तिने तिच्या आपल्या बाटल्या दिल्या. आता मला काय तिथला एरिया बिरिया माहिती नाही, पण मॅडम काय मला सोडा नसतं, मी सेल तरी एकटी कशी काय करणार. बरं संध्याकाळ झाली, संध्याकाळचं पण आम्ही दोघींनी स्वयंपाक हे केलं. या पोरांसंग म्हणजे मला तर काय बाहेर जाऊ, हॉलमध्ये मला एंट्रीच नव्हती जायला, आणि पोरांना पण किचनमध्ये एंट्री नव्हती, बेडरूममध्ये नाही पोरांना पण, आणि किचनमध्ये पण नाही एंट्री. मग आम्ही बोलणार कसं? आम्ही 2 दिवस गेलो, 3 दिवस गेलो, हेच चाललेलं आमचं. ह्या पोरांचं माझं बोलणंच नाही अजिबात. बरं फोन जरी आला आणि ते पोरांना मेसेज पाठवायचं, मेसेज पण मला तर त्यावेळेस काय एवढं मेसेजचं बिसेज एवढे व्हॉट्सअप बिट्सअप त्यावेळेस नव्हतं आमच्याकडे, आणि एवढे काही कळायचंच नाही मेसेजचं बिसेजचं, ते तसलं बारकालं मोबाईल त्याचं काही एवढं कळतच नव्हतं. बरं झालं असं म्हणजे असंच 6-7 दिवस आम्ही इतकं डिप्रेशनमध्ये आम्ही गेलेलो, म्हणजे 8-9 जण डिप्रेशनमध्ये गेलेलो. बरं, एकदा मला 8-9 दिवसांनी एकदा फोन जे असा आला, ह्या पोरांचा फोन आला, म्हणले मॅडम आम्हाला तुम्हाला लय महत्वाचं सांगायचंय, तुम्ही काय करा आणि त्या मॅडमला जरा तुमच्यापासून म्हणजे काहीतरी सांगा आणि मॅडमला बोल देऊन काहीतरी या आमच्यापर्यंत, एक 10-15 मिनिटच तुमच्या संग लय महत्वाचं बोलायचंय. आता मॅडमला बोल देणं काय एवढं सोपं होतं का माझ्यासाठी? ती मॅडम 5 मिनिटं सुद्धा मला कुठेही करून देईना, म्हणजे इकडं तिकडं पण फिरकून देईना. बाथरूम, अहो सांगते काय, बाथरूमला गेलं तरी बाथरूमच्या पण बाहेर ती मॅडम, म्हणजे मला कुठंच इकडं तिकडं तिच्या डोळ्याचं पान मला हलून देणार, मला डोळ्यापुढची तिच्या सोडा ना अजिबात. तर मी कुठं कसं काय काय करू शकणार आहे मी, म्हणजे मी कशी या पोरांकडे जाणार? आणि ही पोरं इकडं टेन्शनमध्ये, मग माझ्या मनामध्ये इतकं ह्या पोरांना काय झालं असेल, काय असेल, काय पोरं प्रॉब्लेममध्ये असते, काय एवढं टेन्शनमध्ये आहेत पोरं, मला तर अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये उभं राहिलं होतं. बरं ही मॅडम तर मला काय सोडा ना, आता करायचं काय करायचं काय. बरं 10-12 दिवस आम्ही असंच परेशान, ती पोरं परेशान आणि मी परेशान. मला पण उत्सुकता होती त्या पोरांना काय सांगायचं या मला, आणि त्या पोरांना पण उत्सुकता होती की कधी आपण हे मॅडमला सांगल. आता झालेलं असं, मग तुम्हाला सांगितलं ना इंटरव्ह्यू होत्या, तर ज्या पण वेळेस त्यांनी पेपरमध्ये येळ दिली होती ते इंटरव्ह्यू सुरू झाल्या, जसं काय देवानेच आमचं गाराणं ऐकल्यागत झालं. आणि मॅडम काय म्हणली, रुपाली आता तुला एरिया माहिती झालेला आहे ना? नाही नाही, मॅडम पहिली मला म्हणली की रुपाली तू मायापाशीच थांब. तर मी म्हणलं मॅडम मला काही इंटरव्ह्यू घेता येत नाही, मी कधीच इंटरव्ह्यू घेतला नाही, वाटलं तर तुम्ही सरांना विचारा, म्हणजे त्या पुण्याच्या सरांना विचारा, मेन सर आहेत का त्यांना विचारा. तर ते म्हणले, मी म्हणलं मला काही जमणार नाही, तुम्ही तुमचं घ्या. मग जे माझ्यापेक्षा सिनियर होतं का त्यांना म्हणले की तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायला माझ्याबरोबर थांबायला लागलं. ते सर म्हणलं नाही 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 नाही, मला सुद्धा इंटरव्ह्यू येत नाही, मी पण कधीच इंटरव्ह्यू घेतला नाही. आता मॅडम म्हणलं अहो मॅडम तुम्हीच इंटरव्ह्यू घ्या, तुम्ही कसलं भारी इंटरव्ह्यू घेताल तू, आणि एवढी काही गर्दी होणार नाही म्हणलं, कशाला गर्दी होती तेव्हा, आम्ही आमचं सेल करायला जातो. आता पेपरमध्ये जी बातमी दिलेली होती तर टायमिंग होता 11 ते 5 पर्यंत, म्हणजे मुलं मुलींचा इंटरव्ह्यू घेण्याचा. मग त्याच्या पहिलं म्हणलं इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या पहिलं आपण इथलं पटकेने बाहेर पडलं पाहिजे, म्हणजे फक्त आमची खुनवा खुनवी पोरांची आमची खुनवा खुनवी चाललेली, पटकेने बाहेर सुटकू म्हणलं आपण इथून इंटरव्ह्यू, कारण इंटरव्ह्यूला जर जास्त पोरं आली तर ही मॅडम दोघातल्या म्हणजे मला तरी थांबवल नाही तर त्या सरांना तरी थांबवल, म्हणून पहिली तर मी पटकेने ते औषधं भरली आणि पटकेने बाहेर पडली. आता बाहेर पडले म्हणजे सेल करायला सांगितलं मॅडमला, जातो जातो मा मॅडम, आम्ही टाटा बाय बाय करून पटकेने बाहेर पडली. तशीच ही पोरं पण माझ्या पाठीमागं पटकन बाहेर पडली. आम्हाला असं झालेलं की किती दिवसात आम्ही, म्हणजे बऱ्याच दिवसात आम्ही, किती दिवसात आम्ही सगळीजण भेटतोय, आम्हाला इतका आनंद होतो झालेला. आणि मग आम्ही काय केलं, मग मी बाहेर जाऊन थांबले म्हणजे, आणि फोन केला यांना. फोन केल्यावरती लगेच पोरं पटापटापटा आलीत की मग एक ठिकाणी बघा गार्डन होतं. आता 10-12 दिवसांनी आम्हाला तिथला बऱ्याच एरिया माहिती झाला. मग तिथं गार्डन होतं, थोडंफार म्हणजे लांब होतं, मग तिथं गेलो आम्ही बसायला.
बसाय गेलो. मग असं जे आम्ही बोललो तर आम्हाला वाटत होतं किती दिवसापासून आम्ही एका मेरी संग बिछाडलोय असं वाटत होतं आम्हाला. आणि थोड्याशा क्षणासाठी आम्ही चेष्टा मस्करी केला आणि इतकं म्हणजे खुल्या मोकळ्या श्वास घेऊन आम्ही एका मेरी संग बोललो. बरं बोललो होतं, पण मेन बोलणं हे झालं आमचं की सरांनी मला हा प्रश्न विचारला त्या सरांनी की म्हणजे ते पुण्याचं सर नाहीत बरं का, जे बी पोरं पोरी आहेत ना एका मेरीला आम्ही सर मॅडमच म्हणायचो, म्हणजे कोणी पण जॉईन होऊ द्या. तर ते जे मेन सर आहेत ना, म्हणजे जे सिनियर माझ्यापेक्षा, त्यांनी मला विचारलं की तुम्ही आता मॅडम आता तुम्हाला वर्ष होईल तर तुम्हाला तुमचा पगार चालू झालेला आहे का? तर मी म्हणलं सर मला एक सुद्धा पगार भेटला नाही अजूनपर्यंत. त्यावेळेला सगळीच म्हणजे जी 7-8 पोरं होती ती हँगच झाली तर की कसं काय बरं तुम्हाला एक पण पगार भेटला नाही, तुम्ही सरांना बोलला नाही, बोलला नाही का? मी म्हणलं मी किती वेळा म्हणलं सर मला पैसे द्या, मला सर मला लय पैशाची गरज आहे. ते सर म्हणायचं नाही रुपाली पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात, असं करून म्हणलं मला 7-8 महिने त्यांनी असंच गुलावलं या. आणि मग ते जे माझ्यापेक्षा सिनियर आहे त्यांना पण मी विचारलं तुमचा पगार, अहो म्हणलं माझा सुद्धा मला सुद्धा एक रुपया सुद्धा ह्या सरांनी दिला नाही. म्हणजे हे सर प्रत्येकाला हेच हुलकावण्या देत होतं. आणि त्यावेळेला ह्या सरांचं भांडं उघडं पडलं आणि त्यावेळेला आम्हाला खरा यांचा ह्या पुण्याच्या सरांचा काळा बाजार माहिती पडला. सगळीजणच हँग झाली तर. बरं मी तर अजूनही डिप्रेशनमध्ये गेले. मी डिप्रेशनमध्ये ह्याच्यासाठी गेले की ज्या पण वेळेस आमच्या मीटिंग व्हायच्या ना त्यावेळेस एका मिरीला सांगितलं जायचं ना असं की ह्या बघा आता ह्यांचा चेक काढलेला आहे, म्हणजे मला पण सांगितलं जायचं. आता माझ्यापेक्षा जे आधी लागलेले त्यांचं पण चेक म्हणले तर ती पोरं म्हणले हा ही काय आमचा चेक भेटलेला आहे, आणि चेकचे चेक पण दाखवायचे. मग माणसाला खरंच वाटायचं ना. मला काय आतापर्यंत चेक कधी दिला नव्हता, पण ते पोराला चेक बिक दिलेला असा फोटो बिटू सगळ्यांना दाखवायचे हो का माझा चेक निघालाय आता, मग ते खरंच वाटायचं ना. मग बाया मी तर पूर्णपणे हँगच झाले. आता 7-8 महिने झालं आणि मला तर म्हणायचे की तुला 7-8 महिन्याचा एकदाच पगार भेटणार आहे. मी तर म्हणलं मला तर जवळजवळ मला तर एखादा लाख रुपये तरी भेटणार मला 7-8 महिन्याचं, कारण पेपरमध्ये यार्डमध्ये तसं दिलं की खाऊन पिऊन 15,000 रुपये महिना, 15,000 रुपये महिना असं पेपरमध्ये दिलंच होतं, तसं त्यांनी ऍडव्हर्टाईज दिलीच होती. मी म्हणलं मला तर नाही निदान 1 लाख जरी भेटलं तरी मी उलट्या उड्या आणेन. मी तर हेच भरवशावरती बसले होते. आणि सर मला प्रत्येक वेळेस म्हणायचं आता तुझा चेक काढणार आहे पुढच्या महिन्यात, आता 15 तारखेपर्यंत तुझा चेक येईल, 15, असंच मला गुलाबलेलं गोड गोड बोलवून त्यांनी मला माझ्याकडून फक्त माझं म्हणजे काम करून घेतली माझ्याकडून अहो फक्त, बाकी काय नाही. बरं त्याच्या पुढं मग सगळ्यांना म्हणजे सरांचा काळा बाजार सगळ्यांना म्हणजे सगळ्या पोरापुरींना, म्हणजे मी तर एकटीच पोरगी होते पण पोरांना तिथल्या सगळ्या कळालं. बरं आता ह्याच्यावरती करायचं काय, आता इथून बाहेर निघणं लय मुश्किल होतं आमच्यासाठी. आता मुश्किल ह्याचं होतं की ज्या पण वेळेस आम्ही आलो होतो ना इथं त्यावेळेस आमच्याबरोबर म्हणजे आमच्याबरोबर वजन आहे, पण जी डिलेवरी असतात ना त्या डिलेवरीमध्ये जवळजवळ 4 ते 4.5 लाखाचं प्रोडक्ट दिलं होतं. जे औषधाच्या बाटल्या आहेत ना, त्या आमच्या बरोबर दिल्या होत्या की आमच्या जबाबदारीवरती होत्या. आम्ही नव्हत्या लिहिल्या, पण त्यांचं काहीतरी पॅकिंग आणि बसमध्ये नाही का लावत्यात, तशा प्रकारे त्यांनी दिलं होतं. ते सर आणि जे माझ्यापेक्षा सिनियर होतं तेच सगळं काय बघत होतं, मला काय त्यातलं माहिती नव्हतं, ते दिलं होतं. आणि असं होतं, इथून जर आम्ही कुठं गेलो ना समजा, तर ते सगळं आहे ना प्रोडक्ट आम्ही घेऊन फरार झालो, हे सुद्धा आमच्यावरती म्हणजे एक चोरीचा आळ सुद्धा आमच्यावरती घेण्यात आला होता. काय सांगायचंय तुम्हाला, चोरीचा आळ की 4-5 लाखाचं प्रोडक्ट ह्यांनी जर आम्ही तिथून न सांगता जर निघून गेलो असतो, सगळेजण मिळून जर निघून गेलो असतो ना, तर आमच्यावरती ती चोरीचा आळ आला असता तिथं. आणि बरं त्यासाठी आम्ही तिथं, आम्हाला तिथं थांबायचं, थांबणं आमच्यासाठी लय गरजेचं होतं. आणि कसं तरी इथून सुटकायचं होतं, इथून बाहेर आम्हाला पडायचं होतं. पण पडणार कसं काय बाहेर? पण बाहेर ज्या पण वेळेस आम्ही पडलो ना, त्यावेळेस मी तर सरांना, कारण माझ्या भावाचं लग्न होतं, मला तर जायचंच होतं काही करून, आणि मी सरांना सांगितलं होतं. पण त्याच्यानंतर इतकं भयंकर घडलं ना की आमच्या मनामध्ये जी मनामध्ये पाल जी चुकचुक करत होती ना की चोरीचा आळ आपल्यावरती येईल, तसंच झालं. आमच्यावरती चोरीचा आळ आला, जवळजवळ 4-4.5 लाखाचा आमच्यावरती चोरीचा आळ आला आणि त्यासाठी आम्हाला जेलला सुद्धा जायला लागलं असतं. एवढं भयंकर झालं ना, तर व्हिडिओद्वारे फक्त मी तुम्हाला माझी स्टोरीच नाही सांगत, ह्याच्यामध्ये काहीतरी शिकण्यासारखं पण सांगते. शिकण्यासारखं असं की आपण आहे ना कधीही कुणावरती एवढा मनापासून विश्वास ठेवावा नाही, जसा की आम्ही ठेवला होता, मी ठेवला होता, इतरांनी ठेवला होता. आणि समोरच्यांनी ज्यांनी आमचा विश्वासघात केला ना, तर त्यांनी पण असं नव्हतं करायला पाहिजे की आमच्या जीवनातलं एक 7-8 महिने आमचं कष्टावारी आणि आमच्या जीवनातलं 7-8 महिने कमी केलं त्यांनी, की आमचं कष्ट घेतलं आणि आम्हाला त्याचा काहीच फळ भेटलं नाही ना, आम्हाला एक सुद्धा रुपया न देता आमच्यावरती चोरीचा आळ घातला. तर हे सगळं इतकं भयंकर झालं होतं ना, व्हिडिओद्वारे मी तुम्हाला पुढं सांगेलच. आता व्हिडिओ लय मोठा होतोय, एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. तर पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.